श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आणि मोदी विरोधी लाटेचे असंतोषाचे जनक श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधान करते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि उपस्थित आघाडीचे सर्व मान्यवर, आपणा सर्वांस मानाचा जय महाराष्ट्र. आजकाल निवडणुकीमध्ये भाजपच्या पायाखालची माती सरकायला लागलेली आहे आणि वेगवेगळे फंडे, मगाशी आमचे मुन्नाभाई मुन्नाभाईच ना ते छान बोलले बटेंगे तो कटेंगेवर, पण थोडं पुढे जाऊन मी सांगतो, अरे बटेंगे तो कटेंगे नहीं, मरेंगे तो और भी जीते, काय म्हणतात ते, बचेंगे तो और भी लढेंगे, असे म्हणणारे या दत्ताजी शिंदेची अवलादीचे आम्ही मराठी आहोत. पुण्यातून निघालेल्या आणि महाराष्ट्रातून निघालेल्या आणि पानपात पानिपतावर लढलेल्या मराठी माणसाला बटेंगे तो लढेंगे, बटेंगे तो कटेंगेची भीती दाखवायची काम नाही. अहमदशाह अब्दालीला आम्ही घाबरलो नाही. या दिल्लीमध्ये आम्ही आमचं तख्त फोडून मराठी माणसाची ताकद दाखवली. अगदी काल परवा सुद्धा अनिल देसाईंची आपण निवडणूक लढलो, त्यांचे रिपोर्ट सगळ्यांनी आधी ऐकले असतील, नाही येणार अनिल देसाई, परंतु आम्ही आणलं आणि नुसतं आणलं नाही तर दोनशे चाळीस पार, अगदी चारशे पार तर सोडून द्या, तीनशे पार पोहताना सुद्धा त्यांची दमछाक झाली. आणि या महाराष्ट्रात पेटलेला हा वनवा हा उद्धव साहेबांनी पेटवलेला आहे. आता याला काय करायचं, कुठेतरी रोखठोक केली पाहिजे, म्हणून हे बटेंगे तो कटेंगे. एकीकडे म्हणायचं की देश सुरक्षित हातों में है आणि दुसरीकडे म्हणायचं की हिंदू खतरे में है.
प्रत्येक हिंदूंनी याच्यावर विचार करायची वेळ आलेली आहे. दोन हजार चौदा पूर्वी हे लोक सत्तेत आले त्यावेळी गॅसचा दर होता चारशे सोळा रुपये. तो जास्त महाग आहे, महागाव आहे बोलत विकासाचं राजकारण करू म्हणत सत्तेत आले आणि कधी मंदिर मशिदीचं राजकारण करायला लागले ते त्यांचं त्यांनाच कळलं नाही. आज तोच चारशेचा गॅस अकराशे, बाराशे, आठशे रुपये, नऊशे रुपयावर येऊन थांबलेला आहे आणि आम्हाला हे पंधराशे रुपयाचं गाजर दाखवतात. चारशे रुपयाने ऑलरेडी तीन गॅस आमच्या घरात आले असते. आता हे म्हणतात की आम्ही तीन गॅस फुकट देणार. कुणाला देणार, कधी देणार ते तर काय माहिती नाही. किती जणांना मिळाले ते त्यांचं त्यांनाच माहिती, मला तर नाही मिळाले. परंतु हे तीन गॅसचं गॅजर दाखवत आहेत आणि एकीकडे आठशे हजार आपल्याकडे आपल्याकडून त्या गॅसचे वसूल करतायत. या लोकांना दुसरं काही येत नाही. मगाशी मुन्नाभाई बोलले त्याप्रमाणे फक्त पाकिस्तान, मुसलमान, काँग्रेस, नेहरू, आता राहुल गांधी, त्याच्या आधी सोनिया गांधी, आता प्रियांका गांधी आणि इथे महाराष्ट्रात उद्धव साहेब, आणि त्यात उद्धव साहेबांच्याही आधी असे सगळे हे त्यांच्या रोज स्वप्नात येत असतात. याच्यावर आपण कधी बोलायचं नाही. वारसदार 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 करत चिडवायचं आणि स्वतःच्या पक्षात किती वारसदार निर्माण झालेत त्याची त्यांना गिनती नाही. अरे वारसा असायला एक पुण्य असावं लागतं, जे प्रबोधनकारांनी कमवलं होतं, जे बाळासाहेबांनी कमवलं होतं, आणि म्हणून उद्धव साहेब आणि त्यांच्यानंतर आदित्य साहेब त्या ठाकरे घराण्यात जन्माला आले. असं कोणीही कुणाच्याही घरात जन्माला येत नाही, ते आपल्या हातात नाहीये. परंतु कुठल्याही गोष्टीचं भांडवल करायचं, लोकांना संभ्रमित करायचं आणि आपली सत्तेची पोळी भाजून घ्यायची, इतकंच राजकारण त्यांना कळतं. आणि अशा अवस्थेमध्ये आम्ही महागाईवर बोलायला लागलं की ते मंदिर दाखवतात आणि आम्ही मंदिर बोलायला लागलं की ते तोंड लपवतात. एक तर या राम मंदिरासाठी मी आणि माझ्या बापाने किती लढा दिलाय ते मला माहित आहे, नायगाव मधल्या प्रत्येक लोकांना माहित आहे. असं असताना सुद्धा आज तो जय श्रीराम मला बोलताना शिसारी यायला लागलेली अंगावर, कारण जय श्रीराम ही घोषणा तालिबानकडे घुसायला लागलेली आहे.
काल परवाचा त्या काय त्याला म्हणतात टाटा हॉस्पिटल, टाटा हॉस्पिटल पाशीचा प्रसंग तुम्ही पाहिला असेल. तो माणूस कोणतरी एक जेवायला वाढतो आणि म्हणतो जय श्रीराम बोलेगा तो खाना मिलेगा. ठीक आहे, हरकत नाही. आमच्याकडे एक डॉक्टर आहे पठाण, बरेच लोक नायगाव मधले तिकडे जातात. तो जर उद्या बोलला मी तुमचा फुकट उपचार करतो, जय अल्लाह बोलला तर चालेल काय? मग तेही सोडा, जय श्रीराम बोलणं हे जर हिंदुत्व असेल तर आमच्या एकनाथांनी आम्हाला पूर्वीच सांगितलेलं आहे हिंदुत्व म्हणजे काय. त्यांच्या हातातली चपाती एक कुत्रा पळवतो, तर त्या कुत्र्याच्या मागे एकनाथ महाराज काठी घेऊन नाही पळत. त्याला असं म्हणत नाही की माझ्या विठ्ठलाचं नाव घे आणि मग ती चपाती खा. तर हातात तुपाची वाटी घेऊन त्याच्या मागे पळतात आणि त्याला सांगतात, अरे बाबा अशी कोरडी चपाती तू कुठे खाणार, तूप लावून खा. सर्व समाजाला सामावून घेणारा आमचे हिंदुत्व. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हे सांगणारं आमचं हिंदुत्व आहे. परंतु आज आमचं हिंदुत्व मुसलमानाला विरोध केला की आम्ही कट्टर हिंदू होतो. कोणतरी एक अब्दुल पंक्चरवाला आहे, त्याची ठासली की आम्हाला अंगात बळ येतं. राहुल गांधीला पप्पू म्हटलं की आम्हाला काहीतरी आमची आमचा रथ जो आहे तो चार अंगुळे वरून चाललाय असं आम्हाला वाटायला लागतं.
हाँ, ये बड़ा है, कड़क है।
अरे त्या अब्दुल पंक्चरवाल्याची ठासायचीच ना, तर तुम्हाला दुसरा अब्दुल देतो, अब्दुल सत्तार.
लेकिन आपको उतना गला हुआ नहीं मिलेगा,
जाहीरपणे आमच्या मारुती रायाला तो शिव्या घालतो आणि आमच्यातल्या म्हणजे भाजपमधल्या, आमच्यातला नाही, आम्हाला भेटलं तर आम्ही त्याला तुडवू, परंतु भाजपच्या एकाही आमदाराला, खासदाराला, नगरसेवकाला, भक्ताला असं वाटत नाही की दोन खणखणीत जाऊन कानाखाली माराव्यात.
एकदम तैयार है।
बरं, आज इथे मी जसं रस्त्यावर बोलतोय तसं रस्त्यावर नाही,
साठ रुपये किलो है, चार सौ चौबीस रुपये है।
तो पियुष गोयल भर संसदेमध्ये बोलतो, रम में राम, जिनमें जानकी और ठर्रे में हनुमान. आणि आम्हाला याचा राग येत नाही. हे जर हिंदुत्व असेल ना तर असल्या हिंदुत्वाला काडी लावायची वेळ आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, उद्याच्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये या फसव्या लोकांना न भूलता, त्यांच्या भूलथापांना न भूलता श्रद्धाताई श्रीधर जाधव यांना आपल्याला प्रचंड बहुमतांनी निवडून द्यायचंय. त्यांची निशाणी आहे मशाल आणि त्यांचा नंबर आहे दोन. अनिल देसाईंप्रमाणे आपल्याला इथे पराक्रम पुन्हा एकदा गाजवायचा आहे आणि नुसता गाजवायचा नाही, त्यांना जायंट किलर बनवायचं. बनवायचं खरं तर मी चुकीचं बोललो, ते आहेत, उद्या ते आमदार म्हणूनच निवडून येणार. श्रद्धाताईंचा आपण उल्लेख जो करतोय नुसत्या श्रद्धाताई, तर उद्याचे आमदार जायंट किलर श्रद्धाताई यांचा उल्लेख आपण असा करायला पाहिजे. आणि यासाठी तुम्हा आम्हाला सर्वांना, हा मोदी मोदींच्या घोषणेचा आणखीन एक पालुपद आहे, एक आहे तो सेफ आहे. आपण सगळ्यांनी एकच राहिलं पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जे जे कोणी घटक पक्ष आहेत, विरोधकांकडून आपण हेही शिकलं पाहिजे, आपण एक राहू. मग असले एक नाही छप्पन इंची नाही, असे सतरा छप्पन इंची जरी आले तरी आपण त्यांना गाडून टाकू. आणि त्या गाडण्याची ताकद आपल्या एकीमध्ये आहे. हात उघडला तर ही पाच वेगवेगळी बोटं होतात आणि हात बंद केला तर एक मूठ होते आणि एका मुठेने बत्तीस दात तोडता येतात. त्या या सगळ्या गोष्टींचा तुम्ही नक्कीच विचार करा. उद्याच्या निवडणुकीमध्ये भावी आमदार जायंट किलर सौ श्रद्धाताई श्रीधर जाधव यांना प्रचंड बहुमतांनी आपल्याला निवडून द्यायचंय. त्यांची निशाणी आहे मशाल. महाविकास आघाडीची निशाणी आहे मशाल. Shivsena UddhavBalasahebThackeray यांची निशाणी आहे मशाल. काँग्रेस राष्ट्रवादी यांची निशाणी आहे मशाल. तुमच्या आमची निशाणी आहे मशाल. लाडक्या बहिणींची निशाणी आहे मशाल. ही निशाणी आहे तुमच्या आमच्या अस्मितेची. ही निशाणी आहे तुमच्या आमच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीची. काल परवा ती काय ती मिंदेची सभा झाली, त्यावर भोजपुरी गाण्यांवर या व्यासपीठावर, हे व्यासपीठ आहे, या व्यासपीठावर अशा बायका नाचवायची संस्कृती आपली नाही. एकीकडे लाडक्या बहिणी बोलायचं आणि त्याच लाडक्या बहिणीला पैशासाठी स्टेजवर नाचवायचं, ही आपली संस्कृती नाही. या सगळ्यातून बाळबोध आपल्याला काय घ्यायचं आहे आणि श्रद्धाताईंना आपल्याला प्रचंड मतांनी निवडून द्यायचंय. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.